श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वीचा आहे, आज अपलोड होतो आहे. विहाला आणि अद्विकला दोघांनाही जास्त सर्दी झाली होती, त्यामुळे आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. तिथं गेल्यानंतर समजलं की मॅडम 4 दिवस सुट्टीवर आहेत. विहा लहान असल्यापासून तिथंच ट्रीटमेंट आहे, तिच्यासोबत अद्विकलाही तिथंच दाखवतो आहे. त्यामुळे मॅडम नसल्यामुळे आम्ही मेडिकलमधूनच औषध घेतलं. त्यानंतर पावसाने चांगलीच हजेरी लावली, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलो. पाऊस उघडल्यानंतर विहाला घ्यायचं होतं पैंजण, त्यामुळे निघालो. तर विहाचं चालू होतं, पावसाचं पाणी गाडीवर पडलं होतं ते पुसायचं. त्यानंतर आम्ही गेलो जाधव ज्वेलर्समध्ये. तिथे गेल्यानंतर विहाला घ्यायचं होतं पैंजण, विहासोबत अद्विकलाही घ्यायचं होतं. लहान मुलांचं पैंजण म्हटल्यानंतर काही वाजायचंच पैंजण घ्यायचं होतं, त्यामुळे काही जास्त काही डिझाईन बघायच्या नव्हत्या. तोपर्यंत विहाचं चालू होतं सोप्यावर उभारून आरशात बघायचं आणि बोलायचं. दिदी वर चढल्या म्हटल्यानंतर अद्विकलाही वरती चढायचं होतं, त्यासाठी तो रडत होता, त्यामुळे त्यालाही वरती चढवलं. दीदी काय करते ते ह्याला सगळं करायचं असते, त्यामुळे दोघेही वरती चढून खेळत होते. पाऊस बाहेर चालूच होता, त्यामुळे थोडा वेळ आम्ही इथंच थांबायला लागलं. थोड्या वेळानंतर आम्ही घरी जाण्यास निघालो. असा होता आजचा दिवस. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड कमेंट करा. विहाचं पैंजण कसं वाटलं तेही कमेंट करून सांगा.